जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमराळवाडी, इयत्ता तिसरी, सादर करीत आहोत सूर्यमाला.
मी आहे सूर्यधनु, आगीचा गोळा, तुम्हा सर्वांच्या सगळ्यात जवळचा तारा. माझ्या सोबत फिरतात इथे दोस्त माझे आठ, चला तुमच्याशी त्यांची घालून देतो गाठ.
माझं नाव बुध, रांगेमध्ये मी पहिला, सगळ्या या ग्रहामध्ये आहे मी युला.
माझं नाव शुक्र, रांगेमध्ये मी दुसरा, सगळ्यात गरम वाटे जणू चमचमता तारा.
माझं नाव पृथ्वी, रांगेमध्ये मी तिसरी, प्राणी पक्षी झाडे माणसे राहती माझ्यावरी.
माझं नाव मंगळ. माझं नाव मंगळ, रांगेमध्ये मी चौथा, लाल लाल दिसतो तरी नाही मी चिडका.
माझं नाव गुरु, रांगेमध्ये मी पाच, सगळ्यामध्ये आकाराने मीच मोठाला. माझं नाव शनी, रांगेमध्ये मी सहावा, बर्फाचं हे कडं माझ्या भोवताली पहा.
माझं नाव युरेनस, रांगेमध्ये मी सातवा, आमच्या कंपूमधला सगळ्यात थंडगार गोळा.
माझं नाव नेपच्यून, रांगेमध्ये मी आठवा, भन्नाट वारे फिरत राहती इथे घराघरा.
युला बुध गरम शुक्र, पांढरा पृथ्वी, लाल लाल मंगळ, मोठा गुरु कडे घेऊन शनी, थंडगार युरेनस, वादळी नेपच्यून, शेवटी सूर्याभोवती गिरक्या घेत फिरत राहती, सूर्याभोवती गिरक्या घेत फिरत राहती.